मसाजोगचे मयत सरपंच संतोष देशमुख यांना जाऊन आज बावीस दिवस पूर्ण होतात. मात्र या घटनेचा छडा लावण्याचं काम जे आहे, जे आवाज उठवण्याचं काम आहे बजरंग सोनवणे जे की बीडचे खासदार आहेत त्यांनी केलेलं आहे. लोकसभेमध्ये असेल किंवा खालच्या पातळीवरती असेल, ग्राउंडवरती असेल, बजरंग सोनवणे यांची भूमिका जी आहे ते पहिल्यापासून आक्रमक होताना पाहायला मिळते. तेच बजरंग सोनवणे यांनी आज बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावंत यांची भेट घेतलेली आहे. भेटीमध्ये काय चर्चा झाली, कोणत्या विषयावरती भेट घेतलेली आहे, माझ्यासोबत आहे बाप्पा, काय सांगाल? पहिल्यापासून आपण आज छडा लावलेला आहे, काय सांगाल आज भेट घेतली?
आदरणीय या जिल्ह्याचे नवनिर्वाचित पोलीस अधीक्षक यांची मी भेट घेतलेली आहे. त्याच्यावर चर्चा पहिल्यांदा I S अधिकारी आपल्या जिल्ह्यात आल्यानंतर त्यांना भेटलं पाहिजे आणि ही जिल्ह्याची कायदा व सुव्यवस्था पुनश्च एकदा नवीन त्या पुनश्च प्रस्थापित व्हावी, जी कायदा व सुव्यवस्था ढासळलेली त्याच्या संदर्भात त्यांच्याशी चर्चा केलेली आहे आणि कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी तुम्ही सर्वजण आमच्या जिल्ह्याला चांगलं काम करून न्याय द्या एवढी त्यांना मागणी केली. संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्येसंदर्भात त्यांच्याबरोबर चर्चा झाली, पण त्या चर्चेमध्ये तो तपास आता तसा सीआयडी कडे असल्यामुळे त्यांच्या चर्चेतून त्यांचा तसा त्यांच्याकडे ते तसं बोलले नाही, पण ठीक आहे, जी काय असेल ती मी मदत करेल, त्याच्यात सुद्धा तुम्हाला न्याय द्यायचा, मी जी माझ्याकडे विषय त्याला मी मदत करेल असं सांगितलं.
पाहायला गेलं तर बीड जिल्ह्यामध्ये जवळपास बाराशे एक्क्याऐंशी रिव्हॉल्वर आहेत आणि याच लायसन्सच्या रिव्हॉल्वर मधनं जे आहे ते वेगवेगळे व्हिडिओ समोर येतात, गोळीबार केले जातात, धमक्या दिल्या जातात. या संदर्भात काय सांगणार? आणि आज सुरेश धसांनी देखील संपूर्ण चौकशी करावी आणि कोणाच्या शिफारशीवर लायसन दिलं ते देखील पुढे आलं पाहिजे.
नाही, माझं त्यांनी काय म्हणले सुरेश नाही मला माहित नाही. जे लायसन्स दिले ज्यांना गरज आहे त्याची गरज पाहून कसे दिले असते, त्यांची चौकशी कुणी अवैधरित्या केली, कुणी शिफारस केली, कोण काय करते याची चौकशी करायची तो शासनाचा भाग आहे, केली पाहिजे. मला त्याच्यावर काही बोलायचं नाही, पण मला एक बोलायचं की ही लायसन्सचे रिव्हॉल्वर ह्याच्यापेक्षा बिगर लायसन्सचे किती आहेत ते एकदा काढलं पाहिजे पोलीस यंत्रणा, ते पण मी एस पी साहेबांना बोललो, ते काढा बिगर लायसन्सचे. आणि हिनी ज्यांनी हवे ज्यांचे फोटो दिसते त्यांच्याकडे रिव्हॉल्वर कुठून आले, ज्यांचे लायसन नाही ज्यांच्याकडे नाही त्यांच्या हातात रिव्हॉल्वर कुणाचा होता, लायसन्सचा होता की बिगर लायसन्सचा होता? माझ्याकडे लायसनच नाही, मग कसं होईल? आणि काल परवा एक कुठल्या न्यूजला वाचलं मी, बीड जिल्ह्यातल्या सर्व नेत्यांच्या कार्यकर्त्याकडे रिव्हॉल्वरचं लायसन, माझ्या एकाही कार्यकर्त्याकडे रिव्हॉल्वरचं लायसन नाही आणि माझ्याकडे स्वतःकडे नाही. माझ्या एखाद्या मित्राकडे असू शकते, माझ्या एखाद्या कुठलं का कुठे एखाद्या माझ्याबरोबर असणाऱ्या माझ्या प्रेम करणाऱ्या माणसाकडे असू शकते, पण आमच्या कार्यकर्त्याकडे कुणा.
मंत्रिमंडळाचा विस्तार झालाय, मात्र पालकमंत्र्यांचा विस्तार बाकी आहे. बाप्पा, एकंदरीत पाहायला गेलं तर बीडच्या कायदा व सुव्यवस्थेवरती प्रश्न निर्माण केला जातोय.
ही महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्र्यांचं काम आहे, त्यांनी का केलं नाही त्यांना विचारू शकता. मी काय महाराष्ट्राचा मुख्यमंत्री नाही, सत्यातला हा खासदार नाही, त्याच्यामुळे हा माझा विषय नाहीये. त्यांनी लवकरात लवकर करावी ही माझी मागणी.
असं आहे की बीडचं पालकत्व देवेंद्र फडणवीस यांनी घ्यावं अशी आज मागणी जी आहे ते माध्यमांसमोर बोलताना सुरेश धसांनी.
हे बघा, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यानं कुठल्या जिल्ह्याचं पालकत्व आतापर्यंत घेतलंय असं माझ्या ऐकण्यात नाही, ते मला माहित नाही, ते घेऊ शकतात का, घेतात का, घेता नाहीत का मला माहित नाही. पण तरी पण मला एकच म्हणायचंय की बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद जर कोणाला घ्यायचं असलं तर ते आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी घ्यावा. म्हणजे त्यांना सुद्धा कळल की त्यांची सगळी जी काम करणारी ही टीम आहे कशा पद्धतीने काम करत होती आणि त्यांचा चेहरा काय आहे महाराष्ट्रासमोर. म्हणून अजितदादांनी या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद घ्यावं असं मला वाटतंय. ते कुणाला द्यायचं कुणाकडे नाही ते त्यांचा पक्षाचा अधिकार आहे, मुख्यमंत्री महोदयांचा अधिकार आहे, मला तिथे बोलायचा अधिकार
माध्यमांसमोर बातमी अशीच मागणी सुरू त्यासाठी केली, मात्र तुम्ही स्वतः जाऊन त्या पत्नी सांगणार का करा सगळं.
नाही. मी ही माध्यम तुम त्यांच्यापर्यंत पोहोचतोय ना, मी स्वतः जायला कसं, मी ते माझा पक्ष वेगळा आहे. हा मला जर शरदचंद्रजी पवार साहेब सुप्रियाताई मला तो इथं जाता मी कोरड्यावर उडी टाकेल. खूप खूप धन्यवाद.
ऐका माझं सांगा की आज बावीस दिवस पूर्ण होत आहेत, तपासाला वेग आलाय म्हणते, वेगवेगळ्या लोकांची चौकशी होते, शंभरहून अधिक लोकांची चौकशी झाली, मात्र आरोप का अटक केले जात नाहीत आरोपी?
तुमच्या माध्यमाच्या माध्यमातूनच मी बघतोय की कुणाला तरी तपासाला वेग आलाय म्हणते, शंभरच्या वर अधिकारी तपासले गेले, मान व्यक्ती तपासले गेले म्हणतात, पण मला कुठंही जाणवत नाही की खऱ्या अर्थानं यांना सगळ्या मूळ माणसाबरोबर तपास चाललाय. चार दोन माणसं आहेत त्याच्यात, पण त्यांना जर बोलवलंय, कोण कुठलं हे एखाद्या ह्या कोण कुणाला बोलवलंय कुणाला बोलवलंय, त्या व्यक्तीमध्ये त्यांचे सीडीआर काढा, ह्यांचे सीडीआर काढा, ह्यांचं दिवसात किती वेळेस बोलणं होतं, ही त्यांचे कोण आहेत बघा, ही कोण आहेत बघा, एक मिनिटात सगळी लाईन लागते.
काल दोन मोबाईल जे सापडले होते ते सीआयडी कडे वर्ग करण्यात आले, एका मोठ्या नेत्याला सोळा फोन गेले, व्हिडिओ कॉल दाखवले. काय बाप्पा या संदर्भात बोला?
की सर्व माध्यमांनी जी दाखवलंय त्याच्यातून मला कळतंय असं झालंय, पण काल नाही सापडलेले ते ज्या दिवशी हा मर्डर झाला त्याच दिवशी पोलीसला ते मोबाईल सापडले, त्याच्यात आणखी काही साहित्य सापडले, पण पोलिसने त्यावेळेस का डिक्लेअर केलं नाही मला माहित नाही. पण त्यांनी सीआयडी कडे वडीत केल्यानंतर काल सीआयडी ते डिक्लेअर केलं बावीस दिवसानंतर. त्याच दिवशी चोवीस तास काय काय सापडलं तपासात तुम्ही करायला पाहिजे. काय एवढा मोठा जिल्हा ओरडतोय, महाराष्ट्र देशाच्या उच्च सभागृहामध्ये आवाज उठतोय, देशाच्या संसदेसमोर समोर आंदोलन होतंय, तरी सुद्धा करत नाही.
तायवाडे यांनी असं म्हटलेलं आहे की त्याचबरोबर दीपक केसरकरांनी असं म्हटलेलं आहे की ओबीसी नेते बघून घेरू नका किंवा टार्गेट करू नका असं म्हटलेलं आहे बबन तायवाडे.
आदरणीय विनोद भाऊ तावडे आणि आदरणीय दीपक भाऊ केसरकर हे मंत्रिमंडळातले दीपक केसरकर हे मागच्या सदस्य होते, विनोद तावडे सुद्धा मला वाटते बळवंत तायवाडे होते. तर ते पण आता मला मी त्यांची ती बाईट बघितलेली पण नाही, पण ते म्हणले तर त्यांचं ते त्यांचं मत असू शकतं. पण मला बीड जिल्ह्याच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर बीड जिल्ह्यावर असं ओबीसी नेतृत्व म्हणून कुणी काही टार्गेट केलं नाही. ओबीसी नेता म्हणून जर टार्गेट कुणी करत असतं तर बीड जिल्ह्यातल्या जनतेनं एक लाख अडतीस का एक्केचाळीस हजाराचं मताधिक्य देऊन आदरणीय साहेबाला निवडून दिलंय. आम्ही आमच्या ताई साहेबाला तुम्ही महाराष्ट्रामध्ये एम एल सी दिली, परत दोघांना मंत्री दिले, एकाच घरात दोन मंत्री, एकाच तालुक्यात, एकाच विधानसभा मतदारसंघात. आणखी बीड जिल्ह्याला काय पाहिजे ओबीसीच्या माध्यमातून? ओबीसीच्या माध्यमातून मुख्यमंत्री कधी द्यायची वेळ आली तर द्यावा, ही सुद्धा माझी इच्छा आहे. फक्त आमच्या संतोषांना देशमुखच्या मारेकऱ्यांना पकडा आणि त्यांना न्याय द्या. महाराष्ट्राचं मुख्यमंत्री आदरणीय धनंजय मुंडे साहेबाला केलं तरी माझी संमती, पण एकदा अगोदर यांना पकडा.
खूप खूप धन्यवाद.
ते खासदार बजरंग सोनवणे यांनी आपल्या सर्व प्रश्नाचे उत्तर दिलेले आहेत. मात्र त्यांनी अशी एक मागणी केलेली आहे की बीड जिल्ह्यामधील कायदा व सुव्यवस्थेच्या प्रश्नावरती राज्याचे मुख्य उपमुख्यमंत्री आहेत अजित पवार यांनी बीडचं पालकमंत्री पद स्वीकारावं अशी मागणी यांनी केलेली आहे. Mumbai Tak योगेश काशीद, बीड.